नमस्कार मित्रांनो, education and technology YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी राज्यातील सर्व महानगरपालिका, त्याचबरोबर राज्यातील सर्व नगरपालिका आणि राज्यातील सर्व खाजगी शैक्षणिक संस्था यांच्या सेपरेट अशा व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. तुम्ही त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ती पाहायला मिळेल आणि तुम्ही त्यावर क्लिक करून त्या सर्व जाहिराती पाहू शकता. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील आलेल्या सर्व जिल्हा परिषदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर मित्रांनो शिक्षक भरतीसाठी त्या सर्व जाहिरातींचा एकत्रित असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत पहा. जे या education and technology या युट्यूब चॅनलवरती नवीन असतील मित्रांनो, त्या या ठिकाणी व्ह्युअर्सनी या व्हिडिओच्या खाली लाल रंगात असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे काय होईल, अशी शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची जाहिरात किंवा अपडेट्स आल्यानंतर सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळून जाईल तुम्हाला. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या समोर आहे अहमदनगर जिल्हा परिषदेची ही जाहिरात, एकूण तीस पदासाठी जाहिरात आहे. उर्दू माध्यमाची ही मित्रांनो जाहिरात आहे, आपण ती पाहू शकता. सहावी ते आठवी या वर्गासाठी आणि एक ते पाचवी या सात जागांसाठी आणि वरच्या एकूण बघा मित्रांनो एकूण तीस जागांसाठी आहे. राहिलेल्या तेवीस जागांसाठी या सहा ते आठ या वर्गासाठी आहे. आपण समांतर आरक्षणानुसार ठिकाणी पद पाहू शकतो. अनुसूचित जातीसाठी दहा पद आहेत, जमातीसाठी सहा पद आहेत अहमदनगर जिल्हा परिषदेमध्ये. विजासाठी दोन, भजबसाठी दोन, भजकसाठी तीन, भज ड साठी एक जागा आहे फक्त, विमाप्रसाठी दोन जागा आणि इमावसाठी चार जागा, अशी एकूण तीस पदांसाठी ही जाहिरात आहे. सहावी ते आठवी या वर्गासाठी मित्रांनो टी टी दोन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युएशन आणि बी एड असणं आवश्यक आहे. तुम्ही पाहू शकता सहा हजार रुपये मासिक आपल्याला मानधन मिळणार आहे तीन वर्ष. लँग्वेज इंग्लिशच्या दोन जागा आहेत, सोशल सायन्सच्या दोन जागा आहेत. मित्रांनो या ठिकाणी ज्यांचं बी ए आणि बी एड भाषा विषय घेऊन झाला असेल किंवा सामाजिक शास्त्र विषय घेऊन झाला असेल अशा उमेदवारांसाठी चांगली संधी आहे. लँग्वेज उर्दू बघा, हे सर्व उर्दू माध्यमाच्या जागा आहेत, मॅथ्स आणि सायन्स ऑल सब्जेक्ट या ठिकाणी बघा. त्यानंतर मित्रांनो पुढची जाहिरात आहे बघा, व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे आपण पटापट या जाहिराती पाहूया. बघा मित्रांनो, अकोला जिल्हा परिषदेची जाहिरात आहे आपणा समोर आहे, दोन जागांसाठी फक्त, आणि त्या दोन्ही जागा मित्रांनो भजक आणि भज सॉरी इमावची एक जागा आणि भजकची एक जागा, दोन्ही जागा उर्दू माध्यमाच्या आहेत पहिली ते पाचव्या वर्गासाठी. त्यानंतर मित्रांनो पुढची जाहिरात आहे अमरावती जिल्हा परिषदेची चौदा जागांसाठी. ती तुम्ही त्या चौदाही जागा मित्रांनो एकाच प्रवर्गाच्या आहेत, अनुसूचित जमातीच्या जागा आहेत आणि त्याही जागा संपूर्ण पेसामधील आहेत, पहिली ते पाचव्या वर्गाच्या मराठी माध्यमाच्या आहेत त्या. अमरावती जिल्हा परिषदेची पुन्हा त्या या ठिकाणी जाहिरात आहे पंधरा जागांसाठी उर्दू माध्यमाची आहे मित्रांनो ती, आणि ते उर्दू माध्यमाची या ठिकाणी विगतवारी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर औरंगाबाद जिल्हा परिषदेची यानंतर औरंगाबाद जिल्हा परिषद सत्तेचाळीस पदांसाठी ही जाहिरात आहे, उर्दू माध्यमासाठीच आहे मित्रांनो. ही ही जाहिरात या ठिकाणी मॅथ्स आणि सायन्सची पंचवीस जागा आहेत. त्यानंतर मराठी म्हणजे विषय उर्दू याची जागा मित्रांनो एक आहे आणि ऑल सब्जेक्ट पहिली ते पाचवीसाठी एकवीस जागा आहेत. सत्तेचाळीस जागांची विगतवारी तुम्ही पाहू शकता व्हिडिओ पॉज करून. त्यानंतर पुढची जाहिरात बघा मित्रांनो, मराठी माध्यमाच्या ठिकाणी बघा जी सर्व या ठिकाणी उमेदवारांची ओरड आहे की मराठी माध्यमामध्ये जास्त उमेदवार या ठिकाणी टी टी पात्र आहेत, टेट धारक आहेत, मात्र जागा कमी निघालेल्या आहेत मित्रांनो. तीच या ठिकाणी अवस्था आहे बघा जिल्हा परिषदांमध्ये. भंडारा जिल्हा परिषदेसाठी चौऱ्याण्णव जागांसाठी ही जाहिरात आहे. बेचाळीस जागा अनुसूचित जमातीच्या आहेत आणि वीस जागा एस सी बी सी या प्रवर्गाच्या आहेत. बाकीच्या प्रवर्गाच्या मित्रांनो बघा विजासाठी आठ, भजकसाठी पंधरा आणि भजडसाठी चार जागा आहेत आणि ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी पाच जागा आहेत मित्रांनो. या सर्व जागा सहा ते आठ या वर्गाच्या आहेत. मॅथ्स आणि सायन्स असणाऱ्या उमेदवारांनी सुवर्ण संधी आहे. सर्व जागा चौऱ्याण्णवचे चौऱ्याण्णव जागा मित्रांनो या सहावी ते आठवी या वर्गाच्या, ज्यांचं B S C B Ed असेल त्या उमेदवारांसाठी ही मित्रांनो आनंदाची अशी जाहिरात आहे. तुम्ही ही जाहिरात या ठिकाणी याचा पसंती क्रमामध्ये याचा नोंदवू शकता. बुलढाणा जिल्हा परिषदेची बघा एकशे चौऱ्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात आहे. ती जाहिरात मित्रांनो या ठिकाणी माध्यम बघू शकता, मराठी माध्यमासाठी ही संपूर्ण जाहिरात आहे. सहावी ते आठवी या वर्गासाठी एकशे चौऱ्याऐंशी जागा आहेत मित्रांनो बुलढाण्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि पंधरा जागा आहे पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. लँग्वेज मराठीसाठी बत्तीस जागा आहेत, सोशल सायन्ससाठी पंचेचाळीस जागा आहेत आणि मॅथ्स आणि सायन्ससाठी ब्याण्णव जागा आहेत. खूप मोठ्या प्रमाणात बघा एकशे एक्केचाळीस जागा मित्रांनो मात्र या ठिकाणी प्रवर्गामध्ये अनुसूचित जमातीसाठी आहेत. राहिलेल्या एस सी बी सीसाठी बावीस जागा आहेत, ई डब्ल्यू एस साठी तेरा जागा आहेत आणि त्यानंतर भजकसाठी सहा जागा आहेत आणि भजबसाठी दोन जागा आहेत. अशानुसार मित्रांनो ही आरक्षणीय रिक्त पदांची माहिती सुद्धा या ठिकाणी आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची जिल्हा परिषद बघा, बुलढाणा जिल्हा परिषदमध्येच पुन्हा या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या जागा आहेत, बासष्ट जागा आहेत आणि पहिली ते पाचवीसाठी बेचाळीस जागा. त्यानंतर बाकी राहिलेल्या मित्रांनो सहा ते आठ या वर्गासाठी आहेत. रिक्त रिक्त पदांची बघा प्रवर्गावाईज अनुसूचित जमातीसाठी बावीस जागा आहेत, भजबसाठी तीन जागा, भजकसाठी अकरा जागा, तेरा जागा मित्रांनो या ठिकाणी इमावसाठी आहेत. बाकीच्या प्रवर्गाच्या तुम्ही या ठिकाणी जागा पाहू शकता. या उर्दू माध्यमाची मित्रांनो जागा आहेत. चंद्रपूरमध्ये बघा तेरा जागा आहेत आणि या तेरा जागा मराठी माध्यमाच्या आहेत. पहिली ते पाचवी या वर्गाच्या दोन जागा अनुसूचित जातीसाठी, अनुसूचित जमातीसाठी पेसामधील चार जागा आहेत. बाकी विजा अ साठी एक, भजबसाठी एक, भजकसाठी एक आणि भजडसाठी एक जागा. इमावसाठी मात्र या ठिकाणी तीन जागा आहेत. एकूण तेरा जागा या चंद्रपूर जिल्हा परिषदेमध्ये आहेत. बघा धुळे जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो आठ जागा आहेत, आठच्या आठी जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. बाकीच्या प्रवर्गांचा या ठिकाणी कुठेही त्यांना संधी नाही आहे मित्रांनो. धुळे जिल्हा परिषदेमध्ये पहिली ते पाचवी मराठी माध्यमासाठी या जागा आहेत, पहिली ते पाचवी या वर्गासाठी.
धुळे जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा मित्रांनो उर्दू माध्यमाच्या अकरा जागा आहेत आणि अकरा जागांची या ठिकाणी बघा रिक्त जागांची आकडेवारी प्रवर्गवाईज तुम्ही ती पाहू शकता. पहिली ते पाचवी या वर्गासाठी त्या जागा आहेत. त्यानंतर गडचिरोली या जिल्हा परिषदेची बघा एकशे पाच जागांसाठी ही जाहिरात आहे. एकशे पाच जागा मित्रांनो अनुसूचित जमातीमध्ये पेसामध्ये एकशे एक्केचाळीस जागा आहेत. तेरा जागा या विजाच्या, एक जागा भजवची, भजकचे तेरा जागा, पुन्हा एकदा दोन जागा भजडच्या, विमाप्रच्या सहा जागा, अठ्ठावीस जागा इमावच्या, अशा मिळून मित्रांनो या ठिकाणी एकशे पाच जागा आहेत पहिली ते पाचवी या वर्गासाठी. हायर सेकंडरी बारावी आणि आपल्याला डी एड या ठिकाणी लागणार आहे, टी ई टी वन. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये चार जागा आहेत, त्याही या ठिकाणी बेंगाली माध्यमाच्या आहेत, बंगाली माध्यमाच्या आहेत मित्रांनो चारही जागा आणि त्या सर्व खुल्या प्रवर्गाच्या आहेत. गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा हिंदी माध्यमाचे मित्रांनो शिकवण्याचे माध्यम हिंदी, सहावी ते आठवी या वर्गाच्या जागा आहेत, सत्तावीस जागा आहेत. तुम्ही त्या प्रवर्गावाईज या ठिकाणी पाहू शकता आकडेवारी. त्यानंतर गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा मित्रांनो मराठी प्रवर्गाच्या अठ्ठावन्न जागा आहेत, त्या एकदा आपण या ठिकाणी आकडेवारी पाहून घेऊया. बघा विजाच्या बारा जागा आहेत, त्यानंतर भजकाच्या एकोणीस जागा, भजडच्या बारा जागा, नऊ जागा एस सी बी सी प्रवर्गाच्या आहेत, सहा जागा सहा जागा ई डब्ल्यू एस या प्रवर्गाच्या, एकूण अठ्ठावन्न जागा आहेत. त्यानंतर समांतर आरक्षणानुसार माजी सैनिक अंशकालीन प्रकल्पग्रस्त यानुसार यांची विगतवारी आहे. मित्रांनो या सर्व जागा सहा ते आठ या वर्गाच्या मॅथ्स आणि सायन्ससाठी आहेत. महत्त्वाची अट म्हणजे ज्यांचं B S C B Ed झाले अशा उमेदवारांसाठी या ठिकाणी जास्त जागा आहेत गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये. हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये बघा मराठी माध्यमाच्या तेहतीस जागा आहेत, तेहतीसच्या तेहतीस सगळ्या जागा इमावज या प्रवर्गाच्या आहेत, एकही जागा दुसऱ्या प्रवर्गांना या ठिकाणी नाही आहे त्या जिल्हा परिषदेमध्ये. आणि तीस जागा त्यापैकी मॅथ्स आणि सायन्स आणि तीन जागा ह्या पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. बघा त्यानंतर जळगाव जिल्हा परिषदेमध्ये त्रेपन्न जागा आहेत, त्रेपन्न पैकी अनुसूचित जातीसाठी पंचवीस जागा, अनुसूचित जमातीसाठी पंधरा जागा, एस सी बी सी प्रवर्गासाठी आठ जागा आणि ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी पाच जागा. मित्रांनो सर्व जागा या सहा ते आठ आणि मॅथ्स आणि सायन्स या विषयाच्या आहेत मराठी माध्यमाच्या. ठिकाणी B S C B Ed ही पात्रता लागणार आहे, टेट द्यावी लागणार आहे, टी टी दोन लागणार आहे. जळगाव जिल्हा परिषदेमध्ये बघा एकूण दोनशे साठ जागा आहे मित्रांनो उर्दू माध्यमाच्या आहे. बघा जी ओरड आहे मित्रांनो संघटनेची सर्व उमेदवारांची की उर्दू माध्यमाच्या जागा जास्त निघालेल्या आहेत, मात्र मराठी माध्यमाच्या जिल्हा परिषदांमध्ये जागा कमी निघाल्या आहेत. बघा उर्दू माध्यमाच्या ठिकाणी तुम्ही आकडेवारी पाहू शकता किती जागा निघालेल्या आहेत आणि सहा ते आठ आणि पहिली ते पाचवी या बघा पहिली ते पाचवी एकशे ब्याण्णव जागा आहेत.
खूप मोठ्या प्रमाणात जळगाव जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाची भरती आहे. जालना जिल्हा परिषदेमध्ये बघा मित्रांनो, जालना जिल्हा परिषदेमध्ये एकशे सहासष्ट जागा आहेत मराठी माध्यमाच्या. सहावी ते आठवी या वर्गासाठी सहासष्ट जागा आणि बाकी शंभर जागा या पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. त्या सहासष्ट जागा आहेत त्या सर्व मॅथ्स आणि सायन्स बी एस सी बी एडसाठी आहेत आणि बाकी या ठिकाणी आपल्याला डी टी एड किंवा D Ed T E T one आणि टेट परीक्षा द्यावी लागणार आहे, म्हणजे ही दिलेली असणार आहे त्या उमेदवारासाठी या जागा आहेत, शंभर जागा आहेत. जालना जिल्हा परिषदेमध्ये भरपूर जागा आहेत. मात्र बघा या ठिकाणी प्रवर्ग वाईज जागा जर या ठिकाणी आकडेवारी पाहताल तर बघा इमावसाठी एकसष्ट जागा आहेत, अनुसूचित जातीसाठी बेचाळीस, अनुसूचित जमातीसाठी अठ्ठावीस जागा. बाकीच्या प्रवर्गांना या ठिकाणी बघा विजासाठी भजबसाठी आठ जागा आहेत आणि विमाप्रसाठी सात जागा आहेत. बाकीच्या प्रवर्गाच्या ठिकाणी मित्रांनो शून्य जागा आहेत. म्हणजे प्रवर्ग आणि पात्रता यामध्ये मित्रांनो बरेच उमेदवार कमी होत आहेत, त्यांना संधी मिळत नाहीये. जालना जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाच्या पुन्हा एकदा वीस जागा आहेत, सहा ते आठ साठी अठरा जागा आहेत मॅथ्स आणि सायन्ससाठी आणि दोन जागा या पहिली ते पाचव्या वर्गासाठी आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये नऊ जागा आहेत, त्या उर्दू माध्यमाच्या सहा ते आठ साठी तीन आणि एक ते पाच साठी सहा जागा आहेत. मित्रांनो या सर्व जाहिराती तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये जर डाउनलोड करून घ्यायच्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली जाईल, तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून या सर्व जाहिराती डाउनलोड करून घेऊ शकता आणि व्यवस्थित अभ्यास करून आपल्याला कोणत्या जिल्हा परिषदेचे पसंती क्रमांक, कोणत्या जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला अप्लाय करायचा, पसंती क्रमांक लावून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला अकरा तारखेला ते सोयीस्कर होईल पवित्र पोर्टलवर अपलोड करण्यासाठी. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये बघा दोनशे पन्नास जागांसाठी ही भरती आहे मराठी माध्यमाची. मित्रांनो बघा मॅथ्स आणि सायन्ससाठी एकशे सव्वीस शिक्षक बनणार आहेत आणि पहिली ते पाचवी म्हणजे कोल्हापूर जिल्हा परिषद मोठ्या प्रमाणात मित्रांनो एकशे चोवीस आणि एकशे सव्वीस जागांची मोठ्या प्रमाणात भरती आहे. आता प्रवर्गवाईच्या ठिकाणी आकडेवारी पाहिली तर बघा अनुसूचित जातीसाठी वीस जागा, एकशे सहा जागा अनुसूचित जमातीसाठी, तीन जागा भजबसाठी, पाच जागा भजकसाठी, तेवीस जागा भज ड साठी आणि इमावसाठी पंच्याऐंशी जागा आहेत मित्रांनो इतर मागासवर्गीय, बाकी प्रवर्गासाठी शून्य जागा आहे. अशा पद्धतीने कोल्हापूर जिल्हा परिषद बघा. नांदेड जिल्हा परिषदमध्ये चौतीस जागा आहेत. या ठिकाणी सर्व मराठी माध्यमाच्या सहा ते आठ मॅथ्स आणि सायन्स हा विषय आणि सर्व जागा या इमाव या प्रवर्गाच्या नांदेडमध्ये आहेत, इतर मागासवर्गीय या, या प्रवर्गाच्या आहेत. त्यानंतर नंदुरबार या जिल्हा परिषद आपण जर जाहिरात पाहिली मित्रांनो तर अठ्ठावीस जागा आहेत. अठ्ठावीस जागा हे मराठी माध्यमाच्या आहेत, पहिली ते पाचव्या वर्गासाठी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस आहेत. मात्र प्रवर्गवाईज जर आपण पाहिलं तर अनुसूचित जातीसाठी पाच जागा, जमातीसाठी शून्य, अनुसूचित जमाती पेसामध्ये अकरा जागा आहेत, विजासाठी दोन जागा, त्यानंतर भजकासाठी एक, भजडसाठी दोन, इमावासाठी तीन, एस सी बीसाठी तीन आणि ई डब्ल्यू एससाठी एक आणि खुल्या प्रवर्गासाठी शून्य जागा आहेत. अशा पद्धतीने अठ्ठावीस जागांची प्रवर्गानुसार तपशील आहे बघा. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमाच्या चार जागा आहेत आणि चारही जागा मित्रांनो बघा अनुसूचित जातीसाठी एक आणि अनुसूचित जमातीसाठी तीन जागा आहेत, पेसामधील आहेत.
पहिली ते पाचवी या वर्गासाठी. नाशिकमध्ये दोनशे पस्तीस जागांची बघा मित्रांनो मोठ्या प्रमाणात भरती आहे. मराठी माध्यमाची मात्र सर्व या ठिकाणी बघा भरती पहिली ते पाचवी या वर्गाची आहे. आणि जागांची जर आकडेवारी आपण प्रवर्गवाईज पाहिली तर जास्तीत जास्त जागा आहेत मित्रांनो पेसामधील आहेत निम्म्यापेक्षा अधिक जागा, त्यामुळे एकशे सेहेचाळीस जागा या अनुसूचित जमातीच्या पेसामधील आहेत. अनुसूचित जात जमाती दहा जागा, अनुसूचित जातीच्या छत्तीस जागा, त्रेचाळीस जागा इमावच्या, बाकी सर्व मित्रांनो प्रवर्गाला शून्य शून्य जागा आहेत. या ठिकाणी निश्चित काही काही प्रवर्गावर अन्याय झालेला आहे. त्या संदर्भात मित्रांनो संघटनेवरती विचारणा केली असता पुढील टप्प्यामध्ये त्यांच्यावर मित्रांनो या ठिकाणी जागांचा त्यांच्या संदर्भात जागांचा विचार केला जाईल किंवा जागा पुन्हा येणार आहेत असं आश्वासन या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दिलेलं. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये सात जागा आहेत, सात जागा उर्दू माध्यमाच्या आहेत पहिली ते पाचवी या वर्गासाठी. त्यानंतर पालघर जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही पाहू शकता तीनशे त्रेसष्ट जागांची भरती आहे मित्रांनो आणि सर्व मराठी माध्यमाची भरती आहे. मॅथमॅटिक्सच्या अठ्ठेचाळीस जागा, सायन्स विज्ञानच्या अठ्ठेचाळीस जागा, लँग्वेज इंग्लिशच्या यांचं बी ए हे मराठी विषय घेऊन झालं असेल बी एड बघा चौसष्ट जागा आहेत. ऑल सब्जेक्ट पहिली ते पाचवीसाठी दोनशे तीन जागा आहेत, तब्बल भरपूर जागा आहेत मित्रांनो पहिली ते पाचवी या वर्गासाठी पालघर जिल्हा परिषदेमध्ये. आता आपण या ठिकाणी आरक्षण निहाय रिक्त तपशील जर पाहिला तर आपल्या समोर बघा पेसामधीलच मित्रांनो सर्व सर्व जागा तीनशे अठरा जागा पेसामधील आहेत. अनुसूचित जातीच्या पंधरा जागा, अनुसूचित जमातीच्या दहा जागा आहेत, विजाच्या सहा जागा, भजबच्या चार जागा, भजकाच्या पाच जागा, बाकी बघा विमाप्रची एक आणि इमावाच्या चार जागा आहेत. एकूण तीनशे त्रेसष्ट जागा आहेत. जागा भरपूर आहेत मित्रांनो, मात्र या ठिकाणी प्रवर्गावाईज पाहिलं तर काही प्रवर्गावर या ठिकाणी निश्चित अन्याय झालेला आहे. सर्वच प्रवर्गांना आरक्षणच्या टक्केवारीनुसार थोड्या थोड्या का प्रमाणात होईना पण जागा असल्या पाहिजे होत्या. बऱ्याच प्रवर्गांना शून्य जागा आहेत. पालघर जिल्हा परिषदेमध्ये बघा ग्रॅज्युएशन उर्दू माध्यमाचे या ठिकाणी ग्रॅज्युएशन डिप्लोमा सहावी ते आठवी या वर्गासाठी पात्रता टी ई टी टू pass असणं आवश्यक आहे, टेट दिले आवश्यक आहे आणि तुमची त्या विषयानुसार सगळं बी ए झालेलं असावं. सोशल सायन्स सायन्स बघा जागा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उर्दू माध्यमाचे. त्यानंतर यानंतर परभणी जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो मराठी माध्यमासाठी दोनशे शहाण्णव जागा तब्बल निघालेल्या आहेत. मात्र प्रवर्गवाईज ठिकाणी आकडेवारी आपण पाहिली तर अनुसूचित जातीसाठी सहासष्ट जागा आहेत. इमावासाठी एस ई बी सीसाठी बघा इमावासाठी एकशे एकोणपन्नास, एस सी बी सीसाठी एकसष्ट आणि ई डब्ल्यू एससाठी वीस जागा आहेत. एकूण दोनशे शहाण्णव जागा मित्रांनो या सर्व सहावी ते आठवीच्या आणि मॅथ्स आणि सायन्स या विषयाच्या आहेत. मित्रांनो बरेच उमेदवार या ठिकाणी बघा मॅथ्स आणि सायन्स हा विषय घेऊन B S C B Ed झालेले नाही आहेत, मात्र बी ए बी एड या ठिकाणी बरेच उमेदवार आहेत, मात्र त्यांना मात्र या ठिकाणी जागा खूप कमी निघालेल्या आहेत. त्यांच्यावर मित्रांनो हा अन्यायच आहे. परभणी जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी उर्दू माध्यमाच्या जागा आहेत, चौतीस जागा आहेत, सहा ते आठसाठी एकवीस त्यापैकी आणि एक ते पाचसाठी तेरा जागा आहेत. तुम्ही ती या ठिकाणी प्रवर्गवाईज आकडेवारी पाहू शकता किती किती जागा निघालेल्या आहेत.
पुणे जिल्हा परिषदेमध्ये तीनशे पंधरा जागांसाठी भरती आहे. सर्व या ठिकाणी मराठी माध्यमासाठी सहा ते आठसाठी एकावन्न जागा मॅथ्स आणि सायन्स आणि बाकी एक ते पाचसाठी दोनशे चौसष्ट जागा आहेत मित्रांनो. आकडेवारी जर पाहिली तर बघा, अनुसूचित जातीसाठी पंच्याहत्तर, अनुसूचित जमातीसाठी शहात्तर, अनुसूचित जमाती पेसामध्ये एकशे पाच जागा आहेत तब्बल, विजासाठी चौदा जागा आहेत, तीस जागा या विमाप्रसाठी आणि इमावसाठी पंधरा जागा आहेत. S C B C E W S आणि खुल्या प्रवर्गासाठी शून्य शून्य जागा आहेत. तीनशे पंधरा जागांची पुण्यामध्ये भरती आहे मित्रांनो. जिल्हा परिषदेमध्ये पुणे जिल्हा परिषदेमध्ये पुन्हा एकदा उर्दू माध्यमासाठी बावीस जागा रिक्त आहेत. त्या बावीस जागामध्ये चार जागा सहा ते आठसाठी आणि एक ते त्या सर्व मॅथ्स आणि सायन्स या विषयाच्या आहेत आणि पहिली ते पाचसाठी अठरा जागा आहेत. बावीस जागांच्या ठिकाणी विगतवारी तुम्ही आरक्षण या रिक्त पदांचे तपशील पाहू शकता. त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये बघा अडतीस जागा आहेत उर्दू माध्यमाच्या. या सर्व जागा तुम्ही पाहू शकता. दोन जागा मॅथ्स आणि सायन्सच्या, बाकी सर्व पहिली ते पाचवी या वर्गाच्या आहेत. रिक्त पदांचे सामाजिक आरक्षणानुसार, समांतर आरक्षणानुसार आणि सामाजिक प्रवर्गानुसार या ठिकाणी तुम्ही जागांची आकडेवारी पाहू शकता. अडतीस जागा आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये सहाशे एकोणसाठ तब्बल सहाशे एकोणसाठ जागांची महाभरती या ठिकाणी मराठी माध्यमाच्या रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये. मात्र तुम्ही बघा या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी त्रेसष्ट जागा, या सर्व जागा मित्रांनो दोनशे पाच जागा सहा ते आठ या वर्गाच्या आहेत मॅथ्स आणि सायन्सवाल्या, आणि चारशे चोपन्न जागा या पहिली ते पाचवी या वर्गावर जाणार आहेत मित्रांनो. रिक्तपदे ही भरली जाणार आहेत. आता आपण रिक्तपदांचं आरक्षण या तपशील पाहिला तर दोनशे सव्वीस जागा या अनुसूचित जमातीच्या आहेत, त्रेसष्ट जागा अनुसूचित जातीच्या आहेत, सत्तेचाळीस सत्तेचाळीस जागा विजा अच्या आहेत, तेरा जागा भज बच्या आहेत, भज कच्या सव्वीस जागा आहेत, भज डच्या सत्तावीस जागा आहेत, चार जागा भीमाप्रच्या, एकशे छत्तीस जागा इमावच्या. या ठिकाणी एकशे छत्तीस जागा भरपूर आहेत इमावला आणि अनुसूचित जमातीसाठी बघा मित्रांनो बहात्तर जागा एस सी बी सी प्रवर्गासाठी आणि पंचेचाळीस जागा ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी. मित्रांनो ही रत्नागिरीमध्ये सहाशे एकोणसाठ या जागांसाठी मोठ्या प्रमाणात भरती आहे. रत्नागिरी पुन्हा एकदा या ठिकाणी बघा उर्दू माध्यमाच्या चव्वेचाळीस जागा आहेत, त्या त्यापैकी सहा ते आठ या जागा सहा ते आठच्या जागा मॅथ्स आणि सायन्स या विषयाच्या आहेत, पस्तीस जागा आहेत आणि बाकीच्या नऊ जागा या पहिली ते पाचव्या वर्गाच्या आहेत. तुम्ही त्या रिक्त पदांची आकडेवारी, आरक्षण या रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी पाहू शकता. बघा सांगली जिल्हा परिषदेमध्ये सहाशे सत्तावीस जागांची भरती आहे मराठी माध्यमाची, मोठ्या प्रमाणात भरती आहे मित्रांनो. बघा अनुसूचित अनुसूचित जातीच्या छप्पन्न जागा, अनुसूचित जमातीच्या तीनशे तीन जागा, चौदा जागा विजा अ च्या आहे, भज बच्या एकवीस जागा, भज क च्या या ठिकाणी बघा भज डच्या सव्वीस जागा आहेत मित्रांनो सांगलीमध्ये, इमावाच्या एकशे चव्वेचाळीस जागा, एस सी बी सी प्रवर्गाच्या अडतीस जागा आणि ई डब्ल्यूच्या पंचवीस जागा, एकूण सहाशे सत्तावीस जागा आहेत.
यापैकी बघा सहा ते आठ या वर्गाला मित्रांनो बघा विषयानुसार या ठिकाणी यांनी वेगळे आकडेवारी दिले. हिंदी विषय घेऊन सहा वि सहा शिक्षक या ठिकाणी त्यांना आवश्यक आहेत. मराठी विषयाचे सहा शिक्षक सहा ते आठ वर्गासाठी, इंग्लिश विषयाचे सात शिक्षक, सोशल सायन्सचे समाजशास्त्राचे बारा शिक्षक, म्हणजे या ठिकाणी बी ए बी एड चालणार आहे मात्र समाजशास्त्र विषय घेऊन. मॅथ्स आणि सायन्सचे तब्बल एकशे पंधरा शिक्षक सांगलीमध्ये आवश्यक आहेत. बाकी चारशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक हे पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत. मित्रांनो बघा ही आकडेवारी तुम्ही पाहू शकता. सांगली जिल्हा परिषदेतील छोटा जिल्हा आहे मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक भरती केली जाणार आहे. त्यापुढील बघा सांगली जिल्हा परिषदेमध्ये एकोणीस जागा आहेत उर्दू माध्यमाच्या, तुम्ही त्या पाहू शकता. पहिली ते पाचवीसाठी आठ जागा आहेत, बाकी सहा ते आठसाठी अकरा जागा आहेत. मात्र उर्दू माध्यम उर्दू या विषयासाठी पाच जागा आहेत आणि मॅथ्स आणि सायन्ससाठी सहा जागा आहेत. त्यानंतर आरक्षण या तपशील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो पुढील जाहिरात बघा सातारा जिल्हा परिषद तीनशे एकोणसाठ जागांची ही जाहिरात आहे मराठी माध्यमाची. त्यापैकी तीनशे एकोणसाठ पैकी एकशे तेवीस जागा या सहा ते आठ या वर्गाच्या आहेत आणि एक ते पाचवीच्या दोनशे छत्तीस जागा आहेत. आता या तीनशे एकोणसाठ जागांची मित्रांनो विगतवारी जर पाहिली आपण प्रवर्गावाईज तर त्रेचाळीस जागा अनुसूचित जातीच्या आहेत, अनुसूचित जमातीच्या एकसष्ट जागा आहेत, सोळा जागा या भजबच्या आहेत, तीन जागा भजडच्या आहेत, एकशे दहा जागा इमा वच्या आहेत, बाकी सर्व प्रवर्गांना या ठिकाणी शून्य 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 जागा आहेत. मित्रांनो अशा पद्धतीने ही सातारा जिल्हा परिषदेतील आकडेवारी आहे तीनशे एकोणसाठ जागांची, पहिली ते पाचशे दोनशे छत्तीस जागा आहेत. यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये दोनशे सत्याऐंशी जागा आहेत, मराठी माध्यमाच्या आहेत त्या सर्व, सर्व सहा ते आठ या वर्गाच्या मॅथ्स आणि सायन्स हा विषयासाठी आहे मित्रांनो. म्हणजे मा पहिली ते पाचवीच्या एकही जागा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये मराठी माध्यमाच्या ठिकाणी आता तरी उपलब्ध नाही. तुम्ही त्या आकडेवारी पाहू शकता. सहा ते आठ या वर्गासाठी शिकवणाऱ्या शिक्षकास आवश्यक असणाऱ्या प्रवर्गाची आकडेवारी अनुसूचित जातीसाठी पंचावन्न, जमातीसाठी बहात्तर, विजासाठी अठरा, चार जागा भजकसाठी, भजडसाठी सोळा जागा आहेत मित्रांनो. ऐंशी जागा या इमावसाठी, सत्तावीस जागा एस सी बी सी प्रवर्ग आणि पंधरा जागा ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी, शून्य जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाचे पुन्हा एकदा मित्रांनो चौदा जागा आहेत, नऊ जागा या मॅथ्स आणि सायन्सच्या आहेत सहावी ते आठवी आणि एक ते पाचच्या पाच जागा आहेत. त्यानंतर सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एकशे बेचाळीस जागा आहेत. एकशे बेचाळीस जागा मित्रांनो दोनच प्रवर्गामध्ये या ठिकाणी आहेत बघा. भजबमध्ये वीस जागा आणि या ठिकाणी एकशे अनुसूचित जमातीमध्ये एकशे बावीस जागा, एकूण एकशे बेचाळीस जागा आहेत आणि सर्व जागा मॅथ्स आणि सायन्स सहावी ते आठवी या वर्गाच्या आहेत. पात्रता तुम्हाला सर्वांना माहीत आहे बघा मित्रांनो. तीस जागा बघा वाशिम जिल्हा परिषदेमध्ये तीस जागा आहेत. या ठिकाणी प्र प्रवर्गावाईज तुम्ही या ठिकाणी आकडेवारी विगतवारी पाहू शकता. उर्दू माध्यमाचे तीस जागा आहेत, सहा पहिली ते पाचवी या वर्गासाठी आहेत.
त्यानंतर यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये सत्त्याण्णव जागा आहेत मित्रांनो मराठी माध्यमाच्या पहिली ते पाचव्या वर्गासाठी. सत्त्याण्णवचे सत्त्याण्णव जागा मित्रांनो या एकाच प्रवर्गाच्या अनुसूचित जमाती आणि ते पेसामधील आहेत, त्यामुळे यवतमाळमध्ये इतर प्रवर्गांना ठिकाणी नो चान्स, नो संधी अजिबात नाही, त्या पहिली ते पाचवी जागा आहेत मित्रांनो. त्यानंतर यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये उर्दू माध्यमाच्या अकरा जागा आहेत, अकराच्या अकरा जागा आहेत पेसामधील, सॉरी अनुसूचित जमातीमधील आहेत, पेसामधील नाहीत, तर त्या पहिली ते पाचवी या वर्गाच्या आहेत. रत्नागिरी सॉरी रायगड पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये सहाशे छत्तीस जागा आहेत मित्रांनो, सहाशे छत्तीस तब्बल आणि सहाशे छत्तीस जागाच्या ठिकाणी तुम्ही आकडेवारी पाहू शकता. रायगड जिल्हा परिषदेमध्ये तेरा जागा अनुसूचित जातीसाठी मराठी माध्यमात सर्व जागा आहेत, सहा ते आठसाठी त्यापैकी दोनशे दहा जागा आहेत आणि चारशे सव्वीस जागा या एक ते पाचवीच्या आहेत सिंधुदुर्ग सॉरी रायगड जिल्हा परिषदेमध्ये. तर एकशे दोन जागा मित्रांनो एस सी बी सी प्रवर्गाच्या, एकोणऐंशी जागा एमावच्या, चौसष्ट जागा ई डब्ल्यू एस, एकशे बत्तीस जागा खुल्या प्रवर्गाला या ठिकाणी आहेत. रायगड जिल्हा परिषदेमध्ये दोनशे सव्वीस जागा या अनुसूचित जमातीच्या, वीस जागा या ठिकाणी बजबच्या आणि तेरा जागा अनुसूचित जातीच्या. अशा पद्धतीने मित्रांनो ही विगतवारी आहे. सहा ते आठसाठी सायन्स विषय असणारे उमेदवार दोनशे दहा त्यांना आवश्यक आहेत, म्हणजे या ठिकाणी B S C B Ed उमेदवार लागणार आहेत. बाकी पहिली ते पाचसाठी चारशे सव्वीस जागा आहेत, सव्वा चारशेच्या दरम्यान रायगड जिल्हा परिषदेमध्ये जागा आहेत बघा मित्रांनो पहिली ते पाचसाठी. सांगली जिल्हा परिषदेमध्ये तेरा जागा आहेत, त्या हे कन्नड माध्यमाच्या आहेत. या ठिकाणी कन्नड माध्यमातील उमेदवारांना संधी आहे, मात्र त्या फक्त अनुसूचित जमाती या प्रवर्गाच्या आहेत, तुम्ही त्या पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो या सर्व जिल्हा परिषदेतील राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या सर्व जाहिराती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिल्या. मित्रांनो अशाच जर सर्व जाहिराती तुम्हाला पाहिजे असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही लिंकवर जाऊन या सर्व जाहिराती पाहू शकता. महानगरपालिका, नगरपालिका, संस्था सर्वांच्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. धन्यवाद.